संध्याकाळच्या वेळेला चहाच्या टायमाला काहीतरी चटकपटक खावंसं वाटतं किंवा लहान मुलांना अधूनमधून सारखा काहीतरी कोरडा खाऊ द्यावा लागतो. मग घरात काय नसेल तर ते सरळ दुकानाचा रस्ता पकडतात. तर तसं काय होऊ नये, मुलांच्या पोटात पौष्टिक काहीतरी खाऊ जावा, तर त्यासाठी मी घेऊन आली आहे हे कोल्हापुरी स्टाईलचं झणझणीत भडंग. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, मी इथे पाव किलोचे चुरमुरे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ चाळून निवडून घ्यायचे आहेत. आणि हा काय करपलेला चुरमुरा आहे, त्यामुळे त्याचं काय एवढं विशेष नाही, ते चालतं. आणि अशा प्रकारे स्वच्छ असे मी चुरमुरे निवडून घेतलेले आहेत. आता काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे, हळद, मीठ आणि इथे जिरे घेतलेले आहे. त्यानंतर मोहरी घेतलेली आहे आणि इथं खारे वाटाणे घेतले आहेत आणि ही लाल मिरची पावडर, लसूण आणि भरपूर सारा कढीपत्ता. आता आपण अजून एक ह्याच्यामध्ये एक पदार्थ घालणार आहोत, ते म्हणजे पोहे. पोहे इथं मी अर्धी वाटी घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये जास्त काही तेल टाकायचं नाही, एक 3 ते 2.5 चमचे फक्त तेल टाकायचं आहे आणि छानपैकी तेल गरम करून घ्यायचं आहे. जसं आपण पोह्यांचा चिवडा करतो त्या प्रमाणात आपण इथे छान असं तेल गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये अगोदर पोहे तळून घेणार आहोत. आता सर्वात आपण तेल गरम झालंय का पाहूया. एक पोह्याचा तुकडा टाकलाय मी, मस्तपैकी तेल गरम झालंय. आता ह्यामध्ये थोडेसे पोहे टाकलेत. एक 2 बॅचमध्ये हे पोहे तळून घ्यायचे आहेत, एकदमच सर्व टाकायचे नाहीत. आता मस्तपैकी हे असं पूर्णपणे तेल नितळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपलं भडंग तेलकट होणार नाही, कारण नाहीतर मग पोह्यांमध्ये तेल राहिलं तर भडंग खूप असं तेलकट होतं. त्यामुळे पूर्ण असं तेल नितळून घ्यायचं आहे. आणि हे आपले पोहे जे आपण करतो कांदा पोहे, त्याचे पोहे घेतलेले आहेत, काही वेगळे दुसरे घेतलेले नाही आहेत. आता छान हे सुद्धा तळून झालेले आहेत. आता आपण मस्त तेल नितळून घेऊयात. आता 2 बॅचमध्ये हे आपले छान असे पोहे तळून झालेले आहेत. आता इथे मी शेंगदाणे टाकले आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही जास्त टाका, पण एवढे शेंगदाणे पुरेसे आहेत. आता मस्तपैकी हे सुद्धा तळून घ्यायचे आहेत, छान असे खमंग तळून घ्यायचे आहेत. गॅस थोडासा कमी करायचा आणि पोहे तळताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता छानपैकी शेंगदाणेसुद्धा आपले तळून झालेले आहेत, त्याचंसुद्धा छान तेल नितळून आपण घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल आपण शेंगदाणे देखील काढून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण भरपूर सारा कढीपत्ता घालणार आहोत. मस्त ताजा ताजा कढीपत्ता आहे आणि कढीपत्ता भरपूर घालायचा, कारण त्याची चव खूपच छान येते. आता कढीपत्ता हा आपण छान असा तळून घ्यायचा आहे.
पूर्ण असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकाल कढीपत्ता देखील आपला तळून झालेला आहे. आता तो देखील पूर्णपणे तेल नितळून काढायचा आहे, कारण कशातच आपण तेल ठेवायचं नाही, तेव्हाच छान असं ड्राय आणि मस्त खुसखुशीत भडंग होतं. आता हा कढीपत्ता देखील आपण काढून घेतलेला आहे. आता इथे मी लसूण टाकलेला आहे, लसूण छान असा ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर जिरं घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे आणि आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे कारण छानपैकी फोडणी बसलेली आहे आपली. आता आपण ह्यामध्ये हळद घालणार आहोत. गॅस बंद केल्यानंतर हळद घाला, म्हणजे हळद करपणार नाही. आणि आता इथे तुम्ही पाहू शकाल मी चुरमुऱ्यांवर पोहे, शेंगदाणे, कढीपत्ता आणि खारे वाटाणे घातलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हा मिरची पावडरचा बुक्का होता, काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथे वापरलेली आहे, ती घातलेली आहे. ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता इथे मी चुरमुऱ्यांवर फोडणी ओतलेली आहे. ह्यामध्ये तुम्ही तुमचा घरचा लाल मसाला असतो तो सुद्धा वापरू शकता. कुणाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट वाढवू शकता. चुरमुऱ्यांमध्ये तुम्ही शेव, पापडी ह्या सर्वांचा देखील वापर करू शकता, प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं. परंतु हे मी असं छान कोल्हापुरी स्टाईल भडंग बनवलेलं आहे, खूप सुंदर होतं. ह्या प्रकारे भडंग तुम्ही नक्की करून बघा. अशा प्रकारे मस्त असं भडंग आपलं मिक्स करून झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि हे अशा प्रकारे कोल्हापुरी झणझणीत भडंग कसं झालं आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.